पाकिस्तानमध्ये पूर्ण ट्रेन हायजॅक, रेल्वेत लष्कर, I S आयचे कर्मचारी, चकमकीत पाकिस्तानचे सहा सैनिक ठार. पाकिस्तानमधील परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होते आहे. आता पाकिस्तानमधील बलोच आर्मीने संपूर्ण ट्रेन हायजॅक केली. दहशतवाद्यांनी रेल्वेतील चारशे पन्नास जणांना ओलीस ठेवलं आणि त्यानंतर रेल्वेत असणाऱ्या इतर सर्व प्रवाशांना सोडून देण्यात आलं. परंतु एकशे चाळीस सैनिक, I S I कर्मचारी आणि पोलिसांना ओलीस ठेवलं आहे आणि त्यात I S I आणि पाकिस्तान लष्कराचे कर्मचारी आहेत. रेल्वेला अपहरणकर्त्यांकडून सोडवण्यासाठी गेलेल्या पाकिस्तानी लष्करातील सहा सैनिकांचा मृत्यू झालाय. सैन्य कारवाई केली तर प्रवाशांना ठार करण्यात येईल असा इशारा बलोच आर्मीने दिलेला आहे. ओलिसांमध्ये पाकिस्तानी लष्कर, पोलीस, दहशतवाद विरोधी दल ए टी एफ आणि इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स I S आयचे कर्मचारी आहेत. हे सर्वजण रजेवर पंजाबला जात होते. ट्रेनमध्ये उपस्थित सैनिकांनी कोणतीही कारवाई करण्याचा प्रयत्न केल्यास सर्व ओलीस ठार केले जातील असा इशारा बी एल एने दिला आहे. Bureau report, S B N Marathi.